श्री श्री सद्गुरू गजानन माऊली. माझे सद्गुरू श्री गजानन महाराज. अध्याय तेहतीसवा. प्रेम करा सर्वांवर, निष्ठा ठेवा एकावर. श्री गजानन. निसर्ग निर्मित सर्व वस्तूवर प्रेम करा. तुम्ही निसर्गावर प्रेम केले की निसर्ग देखील तुमच्यावर प्रेम करेल. प्रेम केल्याने प्रेम वाढते. तुम्ही मूक जनावरांवर प्रेम करा, ते तुमच्यावर प्रेम करायला लागते. तुमची भाषा त्याला समजत नसते, परंतु तुमचा प्रेमळ स्पर्श त्याला जाणवतो व तो तुमच्यावर प्रेम करायला लागतो. द्वाड घोडा श्रींच्या प्रेमळ स्पर्शाने शांत झाला. सुखलालाची गाय श्रींच्या स्पर्शाने शांत झाली व ती सुद्धा इतरावर प्रेम करायला लागली. प्रेमामध्ये ताकद आहे, प्रेमामध्ये परमेश्वर आहे, प्रेमामध्ये भक्ती आहे. प्रेम करा तन्मयतेने, प्रेम करा नैसर्गिकपणे, ज्यात दंभाचार नको, त्यात कृत्रिमता नको, नैसर्गिक उर्मी हवी. तुम्ही झोकून द्या स्वतःला. एखादा प्रेमी जसा प्रेयसीसाठी आतुर होतो तसे, परंतु प्रेमी हा शरीराकडे जास्त आकृष्ट होतो. त्याला ती छबी आवडली असते. त्यात जर काही व्यंग आले तर तो दुखावला जातो. त्याचे मन डोलायमान होते किंवा त्यापेक्षा दुसऱ्या कोणी व्यक्तीने आकृष्ट केले तर तो तिकडे जात असतो, म्हणजे मन आकृष्ट होते. प्रेमी पण प्रेम करायला लागतो. तो जे चांगले असेल, त्याच्या मनाला जे चांगले वाटेल त्या त्या गोष्टीवर प्रेम करतो. जे जे चांगले असते त्यावर प्रेम करायला पाहिजे. हा तर निसर्गाचा नियम आहे. मग प्रेमीने प्रेम केले तर वाईट काय? प्रेम तर सर्वांना द्यायचे असते. सर्वांवर प्रेम करा म्हणजे सर्वांशी प्रेमळपणे वागा. कोणाला दुखवू नका, परंतु निष्ठा मात्र एका व्यक्तीवर ठेवा. एका व्यक्तीशी प्रामाणिक राहा. एकावर श्रद्धा ठेवून इतरांशी प्रेमाने वागा, कारण इतर निसर्ग निर्मित आहे, परमेश्वर निर्मित आहे. त्याची अवहेलना करू नका. अध्यात्मात सांगितले आहे, प्रेम करा सर्वांवर, कारण सर्व तुमचे बंधू भगिनी आहे. सर्वात जो आत्मा आहे, सर्वात जो प्रकाश आहे, सर्वात जे चैतन्य आहे ते तुमच्यामधील चैतन्याचा भाग आहे, हिस्सा आहे, अंश आहे. या नात्याने तुम्हाला सर्वांवर प्रेम करायचे आहे. इतर दुखी तर तुम्ही सुद्धा सुखी राहू शकणार नाही, कारण त्याची पडछाया तुमच्यावर पडणार आहे. इतर सर्व आनंदात असेल तर तुम्ही सुद्धा फार काळ दुखी राहू शकणार नाही. तुमच्या दुःखाची तीव्रता कमी होईल. हा वातावरणाचा परिणाम आहे. तुम्ही सर्वांवर प्रेम करा, तुम्ही सर्वांना मदत करा, तुम्ही सर्वांचे हितचिंतक बना, परंतु तुम्ही सर्वांवर विश्वास ठेवू शकत नाही. तुम्ही सर्वांवर प्रेम करता म्हणून सर्वांनी तुमच्यावर प्रेम केलेच पाहिजे असे नाही. तुमच्यावर ते सर्व विश्वास ठेवतीलच असेही नाही आणि तुमचाही सर्वांवर विश्वास बसेल असेही नाही. म्हणून तुम्ही सुद्धा सर्वांवर विश्वास ठेवू नका. विश्वास ठेवा थोड्यावर, विश्वास टाका पारखून. विश्वास ही अशी दरी आहे की इथे दरी आहे याचा भास देखील होत नाही. विश्वास ठेवायचा आपण निवडलेल्या व्यक्तीवर, विश्वास ठेवायचा जो आपला आहे त्याच्यावर.
श्री म्हणतात, जो माझा आहे त्याच्यासाठी मी वाटेल ते करीन, इतरांशी माझे काही देणे घेणे नाही. याचा अर्थ असा नाही की श्री सर्वांवर प्रेम करत नाही, ते तर प्रेम सागर आहे. परंतु जो माझा आहे, जो मला माझा मानतो, जो माझे म्हणणे ऐकतो, जो माझ्यावर श्रद्धा ठेवतो, जो माझी भक्ती करतो, जो माझ्यावर पूर्ण विश्वास टाकतो, त्याचे कार्य प्रथम मला करावेच लागेल. आणि जो प्रिय आहे त्याच्याशिवाय तर मला देखील करमत नाही. विश्वास ठेवायचा आहे थोड्या व्यक्तीवर, हा आपल्या धर्माचा नाही म्हणून त्याच्यावर विश्वास ठेवायचा नाही असे नाही. या ठिकाणी धर्म म्हणजे आध्यात्मिक मार्ग, धर्म म्हणजे आचरण, धर्म म्हणजे भिन्न विचार. वैचारिक दृष्ट्या मार्ग भिन्न, परंतु त्यात सत्यता किती, ज्यात सत्यता जास्त त्या प्रमाणात विश्वास, आणि त्यामुळेच विश्वास फार थोड्यावर. आणि या थोड्या व्यक्तींमधूनही आपल्या प्रकृतीला म्हणजे मनाच्या स्वभावानुसार, आत्म्याच्या साक्षीनुसार एका व्यक्तीची म्हणजे सद्गुरूची निवड करणे व त्याचा पाठलाग करणे म्हणजे त्याला आवाज देणे, त्याचे नामस्मरण करणे, त्याची पूजा करणे, त्याच्यावर निष्ठा ठेवणे, अन्य ठिकाणी न बघणे. अन्य ठिकाणी श्रद्धा ठेवा पण भक्ती पूजा एकाची करा, प्रेम एका ठिकाणी करा. त्या अर्थाने प्रेम सर्वांना द्या, विश्वास थोड्यावर ठेवा व पाठलाग एकाचा करा. तुमचे प्रेम डळमळीत होऊ देऊ नका. एका गजाननपदी निष्ठा ठेव, सर्व अध्यात्म तुला हळूहळू कळेल असे श्रींनी मला म्हटले. मग माझे काम आहे श्रींवर निष्ठा ठेवण्याचे आणि श्रींचे काम आहे माझी निष्ठा न ढळू देण्याची. पुंडलिकाला श्रींनी पादुका दिल्या स्वप्नात व मंत्र सांगितला व अन्य ठिकाणी गेलास तर कशी फजिती होईल हे देखील सांगितले. आणि दुसऱ्या दिवशी पुंडलिकापर्यंत पादुका पोचवण्याचे काम श्रींनी केले व पुंडलिकाला इकडे तिकडे भटकू दिले नाही, त्याची निष्ठा डगमगू देखील दिली नाही. तसेच पुंडलिकाने देखील भागाबाईस सांगितले, मी श्रीला गुरु केले आहे, मी तुझ्यासोबत येत नाही. पुंडलिकाची निष्ठा व श्रींनी आपले केलेले कार्य हे दोन्ही अविस्मरणीय आहे. पुंडलिकाचे श्रींवर जेवढे प्रेम होते तेवढेच प्रेम श्रींचे पुंडलिकावर होते. दोन्हीकडून प्रेम, दोघांचीही निष्ठा प्रेमातच परावर्तित होत होती. प्रेमाचे रूपांतर प्रेमात होते. प्रेमरस हा न आटणारा झरा आहे, तो अमृतमय आहे, त्याची गोडी अवीट आहे. प्रेम करून पहा, प्रेमरस चाखून पहा, अमृत पिल्याचा आनंद होईल. अमृत प्रेमरसाहून भिन्न नाही, प्रेमरसच अमृत आहे, अमृत हेच प्रेमरस आहे. ते पिल्यानंतरच कळते अमृताची गोडी. विरहात सुद्धा जो आनंद असतो, जी गोडी असते, जो दर्द असतो तो सुद्धा गोड विरह जाणवतो. आठवण खूप येते, परंतु भेट नाही, मिलन नाही. परंतु आठवण हीच भेट होत असते. संत एकमेकांना भेटतात तर कसे स्मरण हीच भेट असते. श्रींनी माधवनाथ महाराजांसाठी विडा पाठविला आणि म्हणाले, साथ में भोजन हुआ विडा यही रहा. ते सोबत जेवले पण दिसत तर नव्हते. मग माधवनाथ महाराज आले केव्हा व जेवले केव्हा? तर जेवताना श्रींनी माधवनाथांची आठवण काढली, म्हणजे त्याची आठवण ठेवूनच ते जेवले. म्हणून त्यांनी म्हटले साथ में भोजन हुआ. श्रींचे स्मरण जेवण करताना करा, श्री तुमच्या सोबत तुमच्या ताटात जेवण करेल असे श्रींचे प्रेम आहे. आपल्याला जेव्हा श्रींची आठवण येते, आपण जेव्हा श्रींचे चिंतन करतो, आपण जेव्हा श्रींचे नाव घेतो, त्यावेळेला आपल्यातून निघालेल्या लहरी श्रीजवळ पोचतात व श्रीला जाणीव होते. त्यावेळेला त्या लहरी आपल्याला समजत नाही की श्रीपाशी पोचून राहिल्या की नाही, कारण आपण लहरी पाठवीत असतो. नुसती पाठविण्याची प्रक्रिया चालू असते व तिकडे सतत लहरी पोचत असतात. श्री संदेश घेत असतात. तुमच्या इच्छा त्यांच्यापर्यंत पोचल्या असल्यामुळे ते इच्छाची पूर्ती, इच्छा काय केली, काम कसे आहे, भौतिक कार्य आहे की आध्यात्मिक कार्य आहे, कामाची तीव्रता कशी आहे, शाश्वताकडे धाव आहे की अशाश्वताकडे संदेश पाठविणारी मूर्ती कशी आहे, त्याला कसे स्वरूप द्यावायचे, त्यांच्या पाप पुण्याचा साठा किती आहे आणि गरज मागणी कशी आहे, या सर्व गोष्टी श्री समोर येतात. आणि त्यांनी ठरविले की आपण याला जाणीव करून द्यावयाची, याला आवाज द्यायचा, याचे काम करायचे, याला दृष्टांत द्यावयाचा, तर ते स्वतःची लहर भक्ताकडे पाठवतात. त्यांची आलेली लहर आपले अडलेले काम करून जाते. आपल्याला स्वप्नात दृष्टांत होतो, श्रींची जाणीव होते. लहरी भाव याचा वेग कमी जास्त करता येतो. तुमच्या मनाचा भाव किती यावर संदेश वाहनाचा वेग अवलंबून असतो. दुसरी गोष्ट म्हणजे आपले पॉवर स्टेशन छोटे असते, त्यात अडचणी भरपूर असतात. अनेक समस्यांचे माहेरघर आपले पॉवर स्टेशन बनलेले असते व आपण ते बनविले असते. आपल्या भोवताल जाळे आपणच तयार केले असते आणि आपण त्यात फसलेलो असतो. आपण इतके फसलो असतो की आपण स्वतःहून त्यातून निघूच शकत नाही, जोपर्यंत आपल्याला दुसरा कोणी काढत नाही, जोपर्यंत कोणी दुसरा मदतीचा हात देत नाही, तोपर्यंत आपण बाहेर निघणे अशक्य आहे. या जाळ्यातून बाहेर निघण्यासाठी त्या जाळ्यामुळे जी सर्वत्र घाण झालेली असते ती दूर करण्यासाठी गरज असते दुसऱ्या व्यक्तीची, म्हणजे सद्गुरूची. सद्गुरू अशी व्यक्ती आहे की त्यांची दृष्टी पडताच आपल्या सभोवतालचे जाळे क्षणात दूर होते. श्रींना जाळे बाजूला करण्यास किती वेळ लागतो? आपण कातिगीने केलेले जाळे किती वेळात दूर करतो? बस तेवढाच वेळ समजा. जाळे किती तयार झाले आहे, मळ किती साठला आहे आणि ज्याच्यावर मळ साठला आहे त्याची कितपत इच्छा आहे. मळ साठूनच राहिला आहे, जीव गुदमरतो आहे, निसर्ग नियमाच्या विरुद्ध वागतो आहे, तरी त्या परमेश्वराला आठवत नाही, त्याचे स्मरण करत नाही, त्याला आवाज देत नाही, मला बाहेर काढ म्हणत नाही, तोपर्यंत परमेश्वर तरी काय करणार? तुम्ही आवाजच घालत नाही तर तो ओ तरी कसा म्हणेल? आणि म्हणून श्रीला आवाज देणे, श्रींचे नाव घेणे महत्त्वाचे आहे.
आपल्या लहरी श्रीपर्यंत पाठविणे महत्त्वाचे आहे आणि त्याकरता श्रींचे पारायण करणे आवश्यक आहे. जेव्हा आपले पॉवर स्टेशन बिघडले असते तेव्हा दुसऱ्या पॉवर स्टेशनाची मदत घ्यावी लागते. आपल्याकडील लाईट गेले, आपल्याकडे कार्यक्रम आहे, आपण काय करू? दुसऱ्याकडून लाईट घेऊ, जनरेटर आणू, मोमबत्ती आणू, गॅसबत्ती आणू. तर आपल्या कार्यक्रमाला कशाची गरज आहे यावर काय आणायचे हे अवलंबून असते. आणि कार्यक्रम नसला तर साधा कंदील लावून काम भागवू. म्हणजेच काय गरज कशी आहे यावर सर्व अवलंबून असते. आता ठरवा, तुमचे पॉवर स्टेशन किती बिघडले आहे, तुम्हाला प्रकाशाची गरज किती आहे, जाळे भोवताल किती निर्माण झाले आहे, तुमची गरज कितपत आहे. नुसतेच श्रींचे नाव एकदा घ्यायचे व श्रीला विसरून जायचे. श्रींचे नाव सतत घ्यायचे की काही विशिष्ट वेळ घ्यायची? श्रींची पूजा किती वेळ करायची? नुसतीच पूजा करायची की भावाने पूजा करायची? श्रींचे पारायण करायचे की नाही करायचे? तुम्हाला कितपत गरज आहे यावर सर्व अवलंबून आहे आणि तुम्हालाच ते ठरवायचे आहे. गरज ही संशोधनाची जननी आहे. तुमच्या गरजेनुसार तुम्हीच ठरवा श्रीला कसा आवाज द्यावयाचा, श्रींची किती मदत घ्यावयाची. श्री तर तुमच्या आवाजाची वाट पाहत असतात की हा मला माझं केव्हा म्हणतो, याला मी आठवतो का की विसरला. आणि आपण विसरलो तरी श्री अधूनमधून आपल्याला जाणीव करून देत असतात, परंतु आपण आपल्या धुंदीमध्ये असतो, मायेत फसलेलो असतो, भौतिक सुखात लोळत असतो, सामाजिक जाणीव विसरलो असतो, निसर्गाकडे पाहण्याचा आपला दृष्टिकोन दूषित झाला असतो. जे वाईट आहे तेच चांगले वाटायला लागते, वाईट व चांगले देखील आपल्याला समजत नाही. इतपत जाळे आपण पसरवून ठेवतो. क्षणिक सुखाचे जाळे, मायामोहाचे जाळे, हे जाळे दूर करण्याकरिता श्रींचे पाय, श्रीचरण पकडणे आवश्यक आहे. बोला श्री गजानन महाराज की जय.